कृष्णा इकडे दाखव.
फोटो नाही, व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi chipluncha. मित्रांनो, आज माझा सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीचा दिवस आहे म्हणून तर काल संध्याकाळी आदित्य आला होता माझ्या घरी आणि म्हटलं की एका ठिकाणी भरपूर मासे मिळतात, तर मासे पकडायला जाऊया का. हा बघा माझ्या मागे तिकडे आदित्य आहे आणि माझ्यासोबत आता रितेश पण आहे. तर मी म्हटलं आदित्यला चला बघूया आपल्याला थोडेफार मासे मिळाले तर. तर आज मासे पकडण्याचा प्लॅन आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. बघूया आता आपल्याला किती मासे मिळत आहेत ते आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. अगदी मजेशीर व्हिडिओ आहे, चला.
मित्रांनो, आमच्या नदीला साधारणतः खवल, पालू, माळ्याचे मासे, खरबा, सुतेरी, पाती, शिंगटा आणि खडक पालू असे मासे मिळतात. आज जरा पाऊस कमी असल्यामुळे मासे लागण्याची शक्यता जास्त होती आणि आल्या आल्या आदित्यला देखील एक खरबा लागला.
हे बघा मित्रांनो, खरब्याच खरबा माणूस मासा लागलाय. काढ त्याला.
त्यानंतर लागोपाठ फक्त खरबेच लागत होते.
परत परत खरबा, खरबे देत की काय ते किती खरबे
अरे आणि बरोबर कुठे गेला ना तो डायरेक्ट गेलो आरपार.
मित्रांनो, मी खूप प्रयत्न केले पण मला काहीच लागत नव्हतं. शेवटी एक छोटासा पालू मासा, ज्याला बरेच ठिकाणी चिलापी पण म्हणतात, तो मला लागला. पण तो खूपच लहान असल्यामुळे तो आम्ही परत सोडून दिला. थोड्या वेळाने एक ओळखीचे काका आले आणि त्यांच्यासोबत एक मुलगा आला, जे की आमच्यापेक्षा जास्त अनुभवी होते. म्हणून आल्या आल्या त्यांनी पटापट मासे पकडायला सुरुवात केली.
अरे कुठे काय
मग काय टाकता तुम्ही? मच्छी कुठे आहे तुझी?
ते काय तिकडे ठेवलेले आहे.
फोटो नाही, व्हिडिओ.
काय फोटो काढशील?
हे बघा मित्रांनो, ह्याला म्हणतात पाक. म्हणजे फक्त हातावरती तंबूस घेतला जातो आणि हातावरती फक्त टचवरती समजतं की मासा लागलाय की नाही ते. ह्याला कुठेही ना फ्लोटर वगैरे लावलेलं नसतो अजिबात. आता हे बघा टाकतायत दोघं जण, दोघं जण टाकले विदाऊट फ्लोटर. पण ही कठीण असतं काय, मला नाही जमत हे.
आम्ही कंटाळून घरी जाणारच होतो, तेवढ्यात आम्हाला मोठे मोठे मासे मिळायला लागले.
बस सुरमय किती सुरमय
एक दाखव लवकर.
अरे पाठच दाखवतोय.
दादा दादा, शूट कर, शूट कर. इकडे दाखव ये कृष्णा, इकडे दाखव.
ए इकडे दाखव. हे बाबा लटकला ती जाय जाय थांब.
काय ना
बाकी काय लागत नाही.
बिघडत गेलं तरी.
बरोबर
60 किती तुला सांगतो
एकदम बारीक टाकू नको.
200चा फायदा भेटला पाहिजे ना, तुझं माझं मी जास्त नाही. आणि आणताना दोनच चिंगरे आला.
दादाचा तिसरा मासा.
पहिले लागले काय लागले हो.
तिकडं कसला पालू काढला ना, एवढा पालू काल मला अर्धा किलोचा लागला आमचे. एवढा
भेंडीत पाहिजे तुमचं. मोठे पालू काढू पाहिजे, पटापट लागतो. गाडी काल आम्हाला दोन लागले. बरोबर बरोबर झालं असेल.
खरबेच खरबे भेटले.
कसं काय?
हां, हे बघा, खरबेच खरबे फक्त जास्त. आणि पालू मासा लागला नंतर शेवटला. तर मित्रांनो, फायनली आपण घरी आलोय. खूप गरमी झाली, आज पाऊसच नाही आहे. तर आपल्याला एवढे मासे मिळाले आहेत, बऱ्यापैकी मिळाले मासे. अनफॉर्च्युनेटली आपल्याला जास्त वेळ शूट करता नाही आलं, कारण मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, त्यामुळे जास्त शूट करता नाही आलं. पण जेवढं पण केलं आहे मजेशीर आहे अगदी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.